एखाद्या वर्तमानपत्रात आलेली बातमीच अनेक माध्यमांसाठी बातमीचा विषय असतो, हे केवळ नाके बराबरच. पण याला अपवाद ठरला आहे तो म्हणजे शिवसेनेचे मुखपत्र असलेलं दैनिक सामना. सामना दैनिकात काय छापून आलं आहे याची जशी उत्सुकता वाचकांना असते, त्यापेक्षा अधिक उत्सुकता इतर माध्यमांना असते. हे यश केवळ आणि केवळ शिवसेना प्रमुखांचे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं आहे, हे कोणीही मान्य करेल. मुळात शिवसेनेचा जन्म झाला तेव्हापासून मार्मिक या साप्ताहिकाची भूमिका खूप मोठी आणि निर्णायक ठरलेली आहे. शिवसेनेचे विचार आणि धोरण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम मार्मिकनं केलेलं आहे. मार्मिक साप्ताहिकातून बाळासाहेब ठाकरे यांनी व्यंगचित्राच्या माध्यमातून मारलेल्या फटकाऱ्यांची आचार्य अत्रे आणि यशवंतराव चव्हाण यांना देखील या फटकाऱ्यांनी घायाळ केलेलं होतं. याच दरम्यान 90च्या दशकाच्या सुरुवातीला एके दिवशी असेच मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे सहकारी गप्पा मारत बसलेले होते. यावेळी वर्तमानपत्रात येणाऱ्या बातम्यांवर चर्चा सुरू होती. शिवसेनेच्या विरोधात चालविण्यात येत असलेली मोहीम असा विषय एकंदरीत सुरू होता. बोलता बोलता अचानक बाळासाहेब थांबले आणि म्हणाले, शिवसेनेची वाटचाल आता योग्य दिशेने सुरू आहे, पण आपल्याला या वाटचालीत साथ हवी आहे ती म्हणजे एका दैनिकाची. आपलं स्वतःचं एक मुखपत्र असलं पाहिजे आणि म्हणून आपण येत्या काही दिवसात दैनिकच सुरू करू, असा हा विचार सगळ्या सहकाऱ्यांसमोर बाळासाहेबांनी मांडला आणि तो सर्वांना पटला देखील. दैनिक सुरू करण्याच्या दिशेने काम सुरू झालं. शिवसेनेचे नेते सुभाष देसाई यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली. आता दैनिक सुरू करायचं म्हटलं तर सर्वात आधी त्या दैनिकासाठी एक टायटल आवश्यक होतं. दैनिकाचं नाव काय असावं याची चर्चा सातत्याने सुरू होती. बाळासाहेब ठाकरे आणि सुभाष देसाई यांच्यात या शीर्षकावरनं दररोज बैठका व्हायच्या. वेगवेगळी नावे चर्चेत यायची, पण बाळासाहेब ठाकरे यांना काही समोर आलेली नावे योग्य वाटत नव्हती. त्यांच्या मनातील दैनिकाचं स्वरूप आणि त्याचा आराखडा तयार झालेला होता. 8 दिवस चर्चा झाल्यानंतर अचानक एके दिवशी बाळासाहेब ठाकरे सुभाष देसाईंना म्हणाले, आपल्या दैनिकाचं नाव आपण सामना ठेवूया. यावर सुभाष देसाई म्हणाले, हे तर एकदम परफेक्ट नाव आहे. मग या नावाच्या रजिस्ट्रेशनसाठीची तयारी सुरू झाली. एखादं दैनिक किंवा साप्ताहिक सुरू करायचं असेल तर त्यासाठी शासनाकडून त्या नावाची मंजुरी घ्यावी लागते. RNI ही संस्था यासाठी काम करते. त्यांच्याकडे जर या नावाने आधी कोणी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर मग ते नाव दुसऱ्या कुणाला दिले जात नाही. दिल्लीत RNI या संस्थेत जाऊन चौकशी केली तेव्हा सामना हे नाव solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील एका व्यक्तीच्या नावावर आधीच रजिस्टर झालेलं दिसत होतं. या व्यक्तीचं नाव होतं वसंत कानडे.
ते माढा तालुक्यातून सामना नावाचे साप्ताहिक चालवत होते. 1975 साली त्यांनी हे सुरू केले होते. आता हेच नाव मिळवायचे तर सुभाष देसाईंना कानडे यांना भेटणं आवश्यक होतं. त्यांच्याकडूनच हे नाव ट्रान्सफर करून घेण्याचं आवश्यक होतं. सुभाष देसाई यांनी solapur जिल्ह्यातील काही शिवसैनिकांना वसंत कानडे यांच्याशी संपर्क साधण्यास सुरुवात केली आणि 2 दिवसात आपण तिकडे येतो असं देखील त्यांनी कळवलं. सुभाष देसाई तुळजापूरला आले आणि येण्यापूर्वी त्यांनी वसंत कानडे यांना तुळजापूरला घेऊन येण्याची जबाबदारी काही शिवसैनिकांवर सोपवली. जेव्हा सुभाष देसाई आणि वसंत कानडे यांची भेट झाली त्यावेळी सुभाष देसाई यांनी दैनिकासंदर्भात त्यांना सर्व माहिती दिली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना सामना हेच नाव हवंय असं म्हणताच एका क्षणाचाही विचार न करता वसंत कानडे म्हणाले, देऊन टाकले नाव बाळासाहेब ठाकरे यांना. आणि इथूनच सामना सुरू झाला. वसंत कानडे हे मूळचे माढ्याचे होते, पण ते Barshiत वास्तव्यास होते. 1975 पासून ते सामना हे साप्ताहिक चालवायचे. या साप्ताहिकाच्या पहिल्या अंकाचे प्रकाशन सुशीलकुमार शिंदे यांनी केले होते. सुशीलकुमार शिंदे आणि त्यांचा स्नेह होता. राजकीय बातम्या निर्भीड देणारे साप्ताहिक म्हणून त्यांच्या साप्ताहिकाचा बोलबाला असायचा. आणि याच नंतर सुभाष देसाई यांनी कानडे यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या भेटीला घेऊन गेले. या भेटीत बाळासाहेबांनी तुमच्या काही अपेक्षा आहेत का असं विचारलं. त्यावर कानडे म्हणाले, हो आहे ना, आमच्या बातम्या सामनातून याव्यात इतकीच काही ती अपेक्षा. बाळासाहेब या उत्तरावर बेहद खुश झाले आणि त्यांनी कानडे यांच्या पाठीवर थाप मारली. शासकीय बाबी पूर्ण केल्यानंतर सामनाचा पहिला अंक बाळासाहेबांच्या वाढदिवसादिवशी म्हणजे 23 जानेवारी 1989ला प्रसिद्ध झाला. पहिला अंकाच्या 1.5 लाख प्रती छापण्यात आल्या होत्या. बाळासाहेब ठाकरे सुरुवातीला अनेक वर्ष स्वतः अग्रलेख लिहायचे. सामनाच्या कार्यालयात येऊन स्वतः बसायचे. शिवसेनेच्या विरोधात जाणाऱ्यांचे पार सामनाच्या माध्यमातून वस्त्रहरण व्हायचं. इतकेच नाही तर 1995ला शिवसेनेला सत्तेत बसवण्यासाठी सामनाची भूमिका महत्वाची ठरलेली होती. पहिले कार्यकारी संपादक म्हणून अशोक पडबिद्री यांच्याकडे ही जबाबदारी सोपविण्यात आलेली होती. सामना सोडल्यानंतर पडबिद्री काही काळ Solapurातील संचारचे देखील कार्यकारी संपादक होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.